नमस्कार, Radhika Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत काळा मसाला घरगुती आणि माझी मम्मी जशी बनवती मी तसाच मसाला बनवत आहे आज. याच्यामध्ये खूप मसाले अजून पाहिजे, पण मला जी टेस्ट आवडती मी तेच मसाले वापरणार आहे माझ्या मम्मीच्या हातची. तर बहुतेक ते घरात जे मसाले अवेलेबल असतील तेच मसाले वापरत असावेत, त्याच्यामुळे मी ती चव मला चांगली लागते, त्याच्यामुळे मी तेवढेच मसाले घेतलेले आहेत. याच्यात भरपूर मसाले अजून पाहिजेत, वेलची नाही, अजून बरेच मसाले नाही. इथे थोडंसं हे बघा फुले आहे, दालचिनी आहे, इथं पण दालचिनी आहे, काळे मिरी, दगडफूल, तेजपान. इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे वाळलेली आणि इथं कांदा घेतलेला आहे, खोबरं हे पण मी वाळलेलंच घेतलेलं आहे, धने. आणि इथे मी आता मिरच्या भाजत आहे, कारण मिरच्या थोडासा टाईम लागते आणि गॅस मी एकदम कमी केलेला आहे, तर जास्त भाजावं लागतात ते जरा काळपट, त्याच्यामुळे मी मिरच्या भाजायला ठेवलेल्या आहेत. तर सर्व मसाले मी आता भाजून घेते आणि आपल्याला जास्त तेलाचा वापर नाही करायचा भाजताना, थोडं थोडंच तेल टाकायचं, जास्त नाही टाकायचं. तर लवंग राहिली घ्यायची आपली, लवंग घेते का इथं बघू शकता मी लवंग पण घेतली, लवंग, मिरे, दालचिनी, तेजपान, इथे थोडंसं आपले चक्रीफूल पण घेतलेलं आहे, दगडफूल, धने, कांदा, खोबरं आणि कांद्याची पात आणि एवढ्या मिरच्या घेतल्या. तर हे सगळे मसाले मी आता कमी गॅसवर भाजून घेते, कारण खूप टाईम लागेल म्हणून मी व्हिडिओ चालू ठेवत नाही. भाजून झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. तर बघा मी धने भाजून घेतले, खोबरं, मिरे, तेजपान, दालचिनी, इथे लवंग आहेत खाली आणि शहाजिरे पण आहेत थोडेसे. आणि फुलाला मी अजिबात तेल टाकलं नाही, असंच कडक करून घेतले तर हे करून. तर इथे सगळे मसाले मी असे भाजून घेतले बघा ह्या कलरचे. आणि इथं कांद्याची पात आहे थोडीशी आणि खाली आपला कांदा, हे पण एकदम मस्त असा कडक झालेला आहे बघा. हे मसाला आपल्याला वर्षभर टिकवावं लागतं, त्याच्यामुळे जास्त तेल टाकायचं नाही. आणि इथे मिरच्या भाजून घेतल्यात, मिरच्या पण थोड्याशा काळपट होईपर्यंतच भाजल्यात. तर हे सर्व मसाले आता आपण मिक्सरमध्ये स्टेप बाय स्टेप काढून घेऊ. आणि त्यानंतर थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं, कारण मिठानं थोडीशी चव चांगली लागते. इथं मी पहिलं फूल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यातच आपण तेजपान पण टाकू. हे थोडेसे हलके येतात हे करायला, त्याच्यामुळं वाट्या थोडंसं कोरडं जाईल, त्याच्यामुळे मी दोन्ही एकातच वाटून घेते.
बारीक झाले बघा एकदम मस्त. ते याच्यात काढून घेऊ आपण. मिरच्या काढून घेऊ आता. थोडंसं अजून बारीक करू, कारण थोडीशी जाड वाटते मला चटणी. लवंग, दालचिनी आणि याच्यात मी हे घेतलेलं आहे शहाजिरे थोडेसे आणि चक्रीफूल आणि मिरे पण टाकते याच्यात.
आता आपण परत ह्या मसाल्याला परत एकदा आपण चांगलं मिक्स करणार आहोत आणि परत बारक्या भांड्यानं एकदा काढून घ्यायचं आपल्याला. एवढ्यात एवढ्यात काही झालेलं नाही त्याचं, म्हणजे एकदम बारीक झाला पाहिजे आपला मसाला. मस्त वास येतो बघा, एकदम छान. तर हे जे गाठी आहेत ना अशा, ह्या ते आपल्याला हातानंच फोडावं लागणार आहेत, त्याच्यामुळे मी असं मिक्स करते. मीठ टाकलं एकदम चव छान लागते, म्हणून मी मीठ टाकत आहे.